श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळतील. आज खूप म्हणजे खूप छान असा अनुभव आहे, सुंदर अनुभव आहे या ताईंचा. त्या कोल्हापूरहून आहेत. तर हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि या अनुभवातून तुम्हालाही स्वामींवरची श्रद्धा आणि विश्वास दृढ होण्यास मदत होईल. तर चला मग आपण ताईंचा अनुभव सुरू करूया. ताई म्हणतात, मी 11 वर्ष झाले, पूर्ण कंप्लीट 11 वर्ष झाले डिप्रेशनमध्ये आहे आणि या डिप्रेशनमुळे माझ्या आईवडीलसुद्धा इतके परेशान झाले आहेत की माझी मुलगी काहीच करत नाही आहे. म्हणजे त्या ताईंचं वय कमी आहे, म्हणजे त्या कॉलेजच करतात, पण डिप्रेशनचा शिकार व्हायला वय लागत नाही. कोणत्याही वयामध्ये आपण म्हणजे डिप्रेशन म्हणजे काय असतं तर कोणत्याही गोष्टीचा नेहमी नेहमी तोच विचार करून करून आपल्या मनावरती खूप खूप म्हणजे खूप नकारात्मक विचारांचा परिणाम झालेला असतो. तसंच त्या ताईंचं झालं होतं. त्या ताईंनी खूप असं कुठल्या तरी एका गोष्टीचं टेन्शन घेतलं होतं. त्यांचा वैयक्तिक काहीतरी प्रश्न होता आणि त्या प्रश्नाचं त्यांनी एवढं टेन्शन घेतलं होतं की अक्षरशः त्या डिप्रेशनमध्ये होत्या. आणि 1 वर्ष नाही, 2 वर्ष नाही, कंप्लीट त्या 11 वर्ष. 11 वर्ष कशाला म्हणतात? आयुष्यातले 10 वर्ष आपले पूर्ण म्हणजे अशा जर काहीच बिना कामाचे जातात तर किती वाईट परिस्थिती आहे. आणि त्यातून त्या ताईंचं कॉलेज चाललेलं होतं, कामावरती फोकस होत नव्हता, करिअरमध्ये पण काहीच ग्रोथ नव्हती. म्हणजे अशा सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचं विस्कटलेलं होतं. अशा परिस्थितीत करायचं काय? आईवडील पण खूप प्रयत्न करायचे, पण त्यांच्या त्या ताईंमध्ये काहीच फरक पडत नव्हता. अक्षरशः 3 वर्ष त्या स्वतःला कोंडून होत्या. म्हणजे एका रूममध्येच त्या स्वतःला कोंडून राहायच्या. म्हणजे खाणं पण एकट्याच करायच्या, सगळे कामं ते एकट्या एकट्याच करायच्या. जरी आईबाबांनी त्यांना बोलवलं की बाबा तू बाहेर ये, तू आमच्यासोबत बोलत जा, बसत जा, तुझं काय वाटतं तुला ते सांगत जा, पण त्या ताईला काहीच करू वाटत नव्हतं, काहीच नाही. फक्त असं वाटायचं की मी जेवढी एकटी राहील ना तेवढं मला चांगलं आहे. त्या हॉस्टेलवरती राहायच्या. तर हॉस्टेलवर राहिल्यावर त्या ज्या काही त्यांच्या 5-10 रूममेट असतील तेवढीच त्यांची फॅमिली होती. मग त्या कधी 8 दिवसातून 10 दिवसातून पण आईवडिलांना फोन करत नव्हत्या, भेटत नव्हत्या. तर 3 वर्ष घरी आईवडिलांना भेटायला पण गेल्या नाहीत, ना कुठल्या नातेवाईकाकडे गेल्यात आणि कुठल्याच नाही. म्हणजे आपण म्हणतो ना, जेवढा एकटेपणा मिळेल तेवढं आपल्या आयुष्यात म्हणजे चांगलं वाटतं त्या व्यक्तीला. जी व्यक्ती डिप्रेशनमध्ये गेलेली आहे त्या व्यक्तीला एकटेपणा चांगला वाटतो. तसंच त्या ताईंचंही झालं होतं. जेवढं त्यांना एकटं राहील तेवढं बरं वाटायचं. म्हणून त्या <clears throat> 24 तास म्हटलं तरी 3 वर्ष कशाला म्हणतात, 1 नाही 2 नाही 3 दिवस नाही, 3 वर्ष त्या स्वतःला कोंडून होत्या एकाच रूममध्ये. म्हणजे बघा, त्यांची फॅमिली पण त्यांना आहे म्हणून पण त्यांना माहिती नव्हतं, म्हणजे पूर्ण विसरून गेले होते त्या. नातेवाईक विसरून गेल्या, आई वडील विसरून गेल्या, सगळं सगळं मित्र मैत्रिणी सगळं सगळं विसरून गेल्या. फक्त ज्या काही 10 त्यांच्या 5-10 रूममेट होत्या रूममध्ये, तेवढंच त्यांचं काही आयुष्य होतं, एवढंच. मग असंच करता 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 यूट्यूबला त्या व्हिडिओ बघत गेल्या, स्वामी अनुभव बघत गेल्या आणि त्या स्वामी अनुभवातून त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रदीपदादांचा म्हणजे प्रदीपदादांचा मठ आहे किंवा प्रदीपदादा सेवा देतात हे त्यांना माहिती झालं. मग त्या महिला सेवेकरी ग्रुपमध्ये ॲड झाल्या. ग्रुप ॲडमिन ताईंना त्यांनी कॉन्टॅक्ट केला आणि ग्रुप ॲडमिन ताईंनी त्यांना प्रदीपदादांकडून सेवा घेऊन दिली. पण जेव्हा त्यांनी सेवा घेतली तेव्हा त्यांना असं वाटायचं की आपण पण मठात गेलं पाहिजे. म्हणजे बघा, कोणतीच गोष्ट करण्याची त्या ताईंना इच्छा होत नव्हती, पण मठात यायची त्यांना इच्छा झाली. ही फक्त आणि फक्त स्वामींनीच दिलेली बुद्धी आहे त्यांना. आणि त्या मठात आल्या, प्रदीपदादांच्या मठात आल्या, प्रदीपदादांकडून त्यांनी सेवा घेतली आणि सेवा घेतल्याबरोबरच प्रदीपदादांनी त्यांना सांगितलं की ताई तुम्ही इथेच राहून पारायण करायचं, इथेच राहून पारायण करायचं म्हणून. ती ताई बोलली की माझ्याकडे तर काहीच नाही आहे, मी आणलेलं पण नाही काहीच, म्हणजे राहायच्या हिशोबाने तर मी आलेलीच नाही आहे दादा. दादा म्हणले मी कशाला आहे तुमचा भाऊ, मी देणार सगळं तुम्हाला, जे काही कपडे लत्ता खाणं पिणं सगळं जे काही असेल ते तुम्हाला सगळं मोफत आहे. तुम्ही फक्त इथे राहून सेवा करा, पारायण करा, की तुमचा प्रॉब्लेमच असा आहे की तुम्हाला ते पारायण करणं गरजेचं आहे. मग <clears throat> कारण दादा आपल्याला सगळं उघड उघड बोलत नसतात की तुम्हाला हेच झाले तेच झाले. दादांनी फक्त एवढं सांगितलं की तुम्हाला इथे राहून पारायण करणं खूप गरजेचं आहे आणि तुम्ही इथेच राहा म्हणून. मग त्या ताई जवळजवळ 1.5 महिना त्या मठामध्ये राहिल्या आणि 1.5 महिनाभर त्या ताईंनी जी दादांनी जी दिलेली सेवा होती ती सेवा करण्यास सुरुवात केली आणि त्यांना एक नवनाथ पारायण दिलं होतं, गुरुचरित्राचे पारायण दिले होते, श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण दिलं होतं आणि त्यांनी ते पारायणाला सुरुवात केली, सेवेला सुरुवात केली, नवनाथ पारायण वाचायला सुरुवात केली. तर पारायण वाचायला बसल्या की त्यांना एवढं कसं तरी म्हणजे व्हायचं, कसं तरी व्हायचं ना की त्यांचं लक्ष दुसरीकडे जायचं किंवा असं म्हणजे सतत मन त्यांचं भटकत होतं, त्यांचं वाचण्याकडे लक्षच लागत नव्हतं. वाचताना डोकं जडजड यायचं किंवा जे काही ते वाचतायत फक्त उरकायचं म्हणून उरकायचं. त्यांना वाचायला बसलं की असं वाटायचं कधी अध्याय संपतोय, कधी अध्याय संपतोय, कधी हे सगळं पारायण वगैरे संपतोय, मी उगाच मठात आले, असं असं बरंचसं काही काही त्यांच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार यायचे. पण जसजसं त्यांचं पारायण, पण दादा त्या जे काही प्रॉब्लेम व्हायचं ना ते लगेच दादांना सांगायच्या, कारण अर्थातच त्या मठामध्ये पारायण करत होत्या.
तर दादांना सांगितलं, दादा म्हणायचे तुमची जी वाईट शक्ती आहे ती तुम्हाला सेवा करू देत नाही आहे, पण तरीही तुम्ही हार न मानता तुमचं जे काही पारायण चालू आहे ते चालूच ठेवा. मग त्यांनी असं करता करता 7 दिवसाचं नवनाथ पारायण पूर्ण केलं. परत त्यांना बाकीची सेवा दिलेली होती, त्या बाकीच्या सेवा करत होत्या. परत त्या सेवेमध्ये पण त्यांना तसंच व्हायचं. म्हणजे त्यांची वाईट शक्ती जवळजवळ त्यांना 10 ते 11 वर्ष त्यांच्याबरोबर होती, पण त्यांना माहिती नव्हतं की मी एवढ्या डिप्रेशनमध्ये म्हणजे एवढ्या त्रासामध्ये आहे आणि हे मला कसं काही कळलं नाही म्हणून. तर त्या ताई इतक्या फ्रस्ट्रेट व्हायच्या. अक्षरशः तो जी त्यांची वाईट शक्ती आहे ती त्यांना डोकं आपटू आपटू, डोकं आपटू आपटू त्यांचं ते म्हणजे काय म्हणतात ना, ग्रंथावर डोकं आपटायची. ती वाईट शक्ती जी होती ती ग्रंथावर डोकं आपटायची, ती आपल्याला दिसणार नाही, पण ते तिथे त्यांना तसा त्रास व्हायचा. म्हणजे त्या ताई पण तेवढा त्रास ताईंनी पण बघितलेला आहे, सहन केलेला आहे. त्या पण ह्या त्रासाला खूप कंटाळ्या होत्या आणि दादांना पण अर्थातच त्यांचा त्रास समजत होता की किती त्रास होतो या ताईंना. त्यांनी नवनाथ पारायण केलं, गुरुचरित्र पारायण केलं, श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण केलं. तिथे ते मठात 1.5 महिना झाला आहेत. तर मठात राहून जो कोणी सेवा करतो ना दादांची, त्याला आयुष्यात कसलाही प्रॉब्लेम राहत नाही. आणि त्या ताईंचं पण अगदी तसंच झालं. त्यांनी जेव्हा नवनाथ पारायण केलं तेव्हा त्यांना सुरुवातीला एवढा त्रास झाला, पण जसजशी त्यांची सेवा वाढत गेली तसतसं त्यांचा एक दिवस सगळं म्हणजे सगळा प्रॉब्लेम मिटला, सगळा प्रॉब्लेम मिटला, त्यांचे सगळे प्रश्न सुटले. आणि त्या म्हणतात की आज माझी म्हणजे परिस्थिती म्हणा किंवा तब्येत म्हणा किंवा मानसिक स्थिती म्हणा एवढी चांगली आहे ना आज की मी स्वतःला असं म्हणते की मी काय करू आणि काय नाही. म्हणजे मला मठात जायचं, सगळे कामं करण्याला मला आज उत्साह येतो आहे, सगळे कामं करण्याला. म्हणजे अक्षरशः माझे आई वडील म्हणायचे की ही मुलगी रूमच्या बाहेर पण निघत नाही आहे, स्वतःला कोंडून घेते नुसती, ती मुलगी मठात कशी काय राहिली एवढा दिवस. कारण आपण म्हणतो ना वाईट काळामध्ये सगळे चांगल्या काळामध्ये सगळे असतात पण वाईट काळामध्ये कुणीच नसतं. तसंच त्या ताईंचं झालं. एवढे नातेवाईक वगैरे त्यांचे होते, पण त्यांना म्हणजे विचारपूस पण कधी केली नाही त्यांच्या नातेवाईकांनी की तुमचं काय दुखतंय म्हणून किंवा तुला काय झालंय म्हणून, असं कधीच नाही. पण प्रदीप दादांच्या रूपामध्ये त्यांना भाऊ मिळाला आणि मयुरीताईंच्या रूपामध्ये त्यांना बहीण मिळाली. सगळं काही कुटुंब तिथं मठामध्ये मिळालं आणि त्यांचा शेवटी प्रॉब्लेमही सुटला आणि सगळं सगळं आनंदीमय असं झालं त्यांचं जीवनामध्ये. कारण बघा, कमी वयामध्ये डिप्रेशनचं शिकार होणं म्हणजे खूप म्हणजे खूप भयानक आहे. कारण एकदा का माणूस डिप्रेशनमध्ये गेला तर तो बाहेर येणं खूप अवघड राहतं. कारण ज्याच्यावर बेतत असतं ना ही परिस्थिती, त्यालाच ते माहिती असतं.
पण त्या ताईंना प्रदीप दादांनी आणि स्वामींनी खरंच अलगद असं बाहेर काढलं आणि आज त्या त्यांचं कॉलेजही चांगलं करत आहेत, जॉबची तयारी करत आहेत, त्यांचं कुटुंबही अगदी आनंदित आहे आणि पुढचंही आयुष्य त्यांचं एकदम छान होईल, छान जाईल अशी स्वामीचरणी प्रार्थना आहे. बघा, आणि त्याच मठामध्ये एका दुसऱ्या ताईंचा अनुभव आहे. त्या ताई पण तिथेच राहून पारायण करत होत्या. म्हणजे दादांनी सांगितलेलं असतं की तुम्ही इथे सेवा करा म्हणून त्या ताईंना राहावंच लागतं तिथे आणि त्या सेवा करावंच लागतात. मग तसंच त्या ताईंचं झालं की त्या ताई तिथे राहून पारायण करायला लागल्या आणि पारायण करून मठामध्ये राहून त्यांना 10 दिवस झालेले होते. 10 दिवसाच्या नंतर त्यांचं डाव्या कानामधून पाणी येत होतं, पण तरीही त्या तशाच पारायण वाचायच्या, पारायण करायच्या, पण त्यांनी तिकडे लक्षच दिलं नाही. दादांनी सांगितलं तुमचं ते बंद होईल म्हणून. आणि त्या पारायण वाचता वाचता पारायणाचा तिसरा की चौथा दिवस होता, त्या दिवशी रात्रीच्याला त्यांच्या कानातून पाणी यायला लागलं आणि दादांनी सांगितलं उद्यापर्यंत ते पाणी बंद होऊन जाईल. ते पाणी त्या कानातलं बंद झालं आणि दुसऱ्याही कानात पाणी येत होतं, पण एका कानातलं पाणी बंद झालं होतं. आणि पारायण संपताच, पारायण पूर्ण होईपर्यंत दादा म्हटले होते की दोन्हीही कान तुमचे व्यवस्थित होतील, दोन्हीही कानात पाणी येणार नाही आणि कसलाही त्रास होणार नाही. तर त्या ताईंनासुद्धा पारायण संपल्यावर कसलाच त्रास झाला नाही. म्हणजे त्या ताई स्वतः म्हणायच्या की जर दादांनी सांगितलं ह्या 2-3 दिवसामध्ये एका कानातलं पाणी बंद होणार आहे आणि पारायण संपल्यावर तर दुसराही कान चांगला होऊन तुम्ही ठणठणीत होणार आहे. आणि अगदी तसंच झालं, अगदी तसंच झालं, जसं दादांनी सांगितलं ना तसंच झालं. आणि त्या ताईंची पण एवढी श्रद्धा आणि विश्वास दृढ होता की त्या म्हणायच्या की माझं सगळं चांगलं होणारच आहे, कारण मी जी सेवा करते ती कधीच वाया जाणार नाही आहे आणि त्या सेवेतून नक्की चांगलं होईल, कारण प्रदीपदादांसारखा भाऊ आपल्याला लाभला आहे, स्वामींची सेवा करण्याचं भाग्य आपल्याला लाभलं आहे, तर आपले प्रश्न कशाला उरतील. बघा, जो कोणी त्या मठामध्ये सेवा करतो, प्रदीपदादा त्यांच्याकडून सेवा करून घेतात, स्वामी त्यांच्याकडून सेवा करून घेतात ना, त्यांचे कोणतेच आणि कोणतेच प्रश्न राहत नाहीत. तो माणूस जेव्हा जाताना त्या दरबारात माणूस जरी रडत जात असला ना, तरी येताना माणूस हसत खेळत येतो. या त्या मठाची खरंच लीला आहे. प्रदीपदादांचा आशीर्वाद आणि स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद त्या मठाला आहे, आपल्यावरती आहे. जर त्यांची कृपादृष्टी आपल्यावर आहे तर आपल्याला म्हणजे भिण्याचं कारणच नाही आहे, चिंता करायचं कारणच नाही आहे. कोणत्याही संकटातून, दुःखातून आपण सहजपणे मात करू शकतो. फक्त आपला विश्वास आणि श्रद्धा, मनापासून सेवा असायला पाहिजे. बघा, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.